श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा शांकभरी पोर्णिमा. आता हे शांकभरी नवरात्र उत्सवाला अठ्ठावीस तारखेला सुरुवात झालेली होती, म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर वार रविवार या दिवशी. मग आता पौर्णिमा तीन तारीख या दिवशी आलेली आहे. मग या दिवशी बघा आपल्याला प्रभावशाली असे उपाय करायचे आहेत. मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, शांकभरी पोर्णिमा या दिवशी आपल्याला आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, दोष दूर व्हावेत यासाठी उंबरट्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नवीन वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे शांकभरी पोर्णिमा. बघा, तर आज आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. साक्षात पौर्णिमेला माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि माता लक्ष्मी सात वेळा आपल्या दारात येते. मग आपलं दार सुशोभित जर दिसलं, घरात शांतता, लख प्रकाश, स्वच्छता, तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये प्रवेश करते. मग त्याच माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करण्यासाठीच आपल्याला आपल्या घरातील सर्व दोष दूर होण्यासाठीच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता ती कोणती वस्तू तसेच ती कोणत्या वेळेमध्ये समजा आपल्याला उंबरट्यावरती ठेवायची तेच तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता बघा, उंबरटा म्हणजे केवळ घराची भिंत नाही. उंबरटा म्हणजे आपल्या घरातील ऊर्जा आणि बाहेरील ऊर्जा यामधील एक महत्त्वाचा दुवा आहे. पौराणिक कथामध्ये उंबरट्याला अत्यंत महत्त्व दिलं आहे. भगवान नरसिंहाने हिरण्यकश्यपूचा वध उंबरट्यावरच केला होता, कारण ती जागा ना आत होती ना बाहेर होती. आज दोन हजार सव्वीस या वर्षातील ही पहिली पौर्णिमा काही खास नक्षत्राच्या संयोगात आली आहे. मग आजच्या या रात्री ब्रह्मांडातून सकारात्मक ऊर्जेचा वर्षाव होत असतो, पण आपण एक चूक करतो. आपण आपलं घर स्वच्छ करतो पण त्या मुख्य ऊर्जा स्रोताकडे दुर्लक्ष करतो. बघा, जिथून माता लक्ष्मी प्रवेश करते ती एक वस्तू कोणती जी ठेवताच बघा तुमच्या घरातील गरिबी कायमची निघून जाईल.
मग काही लोक म्हणतात की उंबरट्यावर हळद लावावी, काही म्हणतात दिवा लावावा, पण आज आपण काहीतरी वेगळंच जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये नक्कीच सकारात्मक ऊर्जेचा जास्तीत जास्त संचार होईल, हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आता ही जो काही उपाय करायचा आहे तो उपाय तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या घ्यायचा आहे, त्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, एक चमच्याभर हळद टाकायची आणि हे जे पाणी आहे मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडायचं आहे. नंतर आपल्याला याच पाण्यानं स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक आहे. नंतर अक्षता आणि फुले घराच्या उंबरट्याबाहेर थोड्या अक्षता आणि लाल रंगाचे फुलं ठेवायचे, यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते. तसेच आपल्याला उंबरट्याचं हळदीचं लेपन करायचं आहे आणि हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला उंबरट्याच्या दोन्हीही बाजूनी स्वास्तिक काढायचं आहे. तसेच बघा, अष्टलक्ष्मी स्वरूप म्हणून आपल्याला आठ टिपके देखील उंबरट्यावरती कुंकवाचे द्यायचे आहेत आणि उंबरट्याची पूजा करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा. तुपाचा दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये दोन अखंड फुलांच्या लवंगा देखील टाकायच्या आहेत. त्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे बघा आपल्या तिजोरी संबंधितला. आता तिजोरीमध्ये एक लवंग आणि एक वेलची लाल कपड्यात ह्याची पोटली बांधून ठेवायची आहे, जेणेकरून घरामध्ये आर्थिक अडचणी येणार नाहीत. आता हे तर सहज शक्य होतील असे हे उपाय आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती एक वस्तू जी आपल्याला उंबरट्यावर ठेवल्यानं आपल्या घरातील सर्व दोष दूर होतील, पिढ्यानं पिढ्याचं दारिद्र्य देखील दूर होईल, अशी कोणती वस्तू आहे तेच आपण पाहणार आहोत. बघा आता ती वस्तू म्हणजे बघा, त्या वस्तूचं नाव तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच वाटेल की खरंच खूपच महत्त्वाची आहे. ती वस्तू म्हणजे गोमती चक्र आणि एक रुपयाचं नाणं. आता गोमती चक्र बघा पूजेच्या दुकानात कुठेही भेटून जाईल. गोमती चक्र, एक रुपयाचं नाणं आणि सोबत पंतीमध्ये दिवा लावायचा आहे. बघा यासोबत आपल्याला काय करायचं आहे, गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे तर मी तुम्हाला सांगितलंच, पण हा जो दिवा आहे तो संध्याकाळी लावायचा, गाईच्या तुपाचा दिवा. आणि आपल्याला गोमती चक्र तसेच एक रुपयाचं नाणं किंवा गोमती चक्र नसेल तर एक रुपयाचं नाणं ठेवलं तरी देखील चालेल किंवा मग पिवळ्या कवड्या, हा दिवा लावायचा आणि मुख्य उंबरट्याच्या उजव्या बाजूला घराबाहेर बघताना समजा आपण घराच्या आतमध्येच थांबायचं, पण आपण उभा राहिल्यानंतर जी उजवी बाजू येते त्या उजव्या बाजूला दिवा लावताना मनात एकच म्हणजे आपल्या इच्छा ठेवायची की हे माता लक्ष्मी, माझ्या घरातील सर्व अडचणी दूर कर आणि तू कायमस्वरूपी आमच्या घरात वास कर. मग हे नाणं आणि गोमती चक्र साधं समजू नका, साक्षात विष्णूंचे रूप मानले जाते. जिथे विष्णू असतात तिथं माता लक्ष्मी धावतच येते. तर सकाळी आपल्याला ते नाणं आणि गोमती चक्र उचलून एका लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा मग तुम्ही एखाद्या डब्यात जरी ठेवलं तरी देखील चालेल. चोवीस तासाच्या आत बघा तुम्हाला काहीतरी तुमच्या घरामध्ये फरक जाणवेल. तर हा जो उपाय आहे तो आपल्याला शांकभरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. बघा अनेक महिला हा उपाय करत देखील असतील, पण हा उपाय करत असताना मनात कोणताही किंतु परंतु आणू नका. जेव्हा तुम्ही हा उपाय केला तेव्हा त्यांच्या पतीच्या नोकरीत बढती झाली किंवा रखडलेली कामं देखील पूर्ण झालीत. ही बघा तुम्हाला वाटेल अंधश्रद्धा, पण अंधश्रद्धा नाही, तर ही श्रद्धा आणि ऊर्जेचा खेळ आहे. जेव्हा आपण विश्वासाने एखादी गोष्ट करतो तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड आपल्याला ती मिळवून देण्यासाठी मदत करतं. तर दोन हजार प सव्वीसची ही पहिली पौर्णिमा खरंच अशी जाऊ देऊ नका. तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. त्यामुळे आपल्याला बघा थोडीशी भक्तीची, अध्यात्माची आणि उपायाची देखील जोड द्यायची आहे, जेणेकरून आपण जे काही कष्ट करतो त्याला आपल्या नशिबाची साथ मिळेल आणि आपली प्रगतीही उत्तरोत्तर होत राहील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.